दिवसामध्ये कुटुंबात इतका आशीर्वाद मिळेल की तुम्ही स्वतः पाहणार आहात.
Amen, amen.
जसं मी तुम्हाला सांगितलं की मी रस्त्यावर झोपत होतो, आज माझे कार आहे, घर आहे, सगळं काय आहे आणि आज प्रभूच्या कृपेने आज मला जो काही मान आहे तो फक्त प्रभूच्या कृपेमुळे आहे.
Yes, Amen.
हा
Amen, amen,
Amen.
जीवन बदलणारा परमेश्वर आहे.
hallelujah.
तर आज हा परिवार अं, या ठिकाणी प्रभूशी करार करत आहे, तर आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहोत की नंतर त्याचा जो प्रोग्राम असेल कागदपत्र करणं तो पुढे आहे. परंतु आज या ठिकाणी त्यांनी अं, जे काही ठरवलं की आपण चर्चा आहे तर पायाभरणी समारंभ करणार आहोत, अनेक गोष्टी करणार आहोत, वचन ऐकणार आहोत. आणि पाळक साहेब तुम्ही अं, माझ्या मागे प्लीज बोला. अं, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा, नाव सांगा.
माईक आहे.
नाही, हां, नाव सांगा.
Praise Lord. Me pastor Jaykumar Bhalekar.
याचा इको कमी करा, इको इको बंद करा. Okay, thank you, thank you sir.
आवाज वाढवा, इको वाढवा, इको बंद करा, वाढवा आवाज.
हां, ओके, हां हां, तुमचं नाव,
Praise Lord. Pastor Jaykumar Bhalekar,
राहणार
Narhari Ranjangaon, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर.
अं, पाळक साहेब, जिल्हा औरंगाबाद. येस, पाळक साहेब, हा तुमचा परिवार आहे आणि तुम्ही प्रभूसमोर या ठिकाणी ही जी जागा आहे तुम्ही प्रभूला समर्पित करत आहात.
हो.
तुमचं कोणाचं हरकत आहे का कुटुंबाची? कुणाची हरकत नाहीये? मोठी झाल्यावर
नाही, बिलकुल बिलकुल नाही.
नाही ना? Praise God. कारण की लक्षात ठेवा, आम्ही प्रभूला जे देतो ना ते परत घ्यायचं नसतं.
आमेन.
एकदा दिलं म्हणजे दिलं, विसरून जायचं असतं. परत तुमच्या अजिबात म्हणजे तुम्ही तर राहू शकता, येऊ शकता, असं काही नाहीये.
जे हे
तुम्ही या ठिकाणी येऊ शकता, वापरू शकता, पाहिजे जोपर्यंत चर्च तुम्ही शेती करू शकता.
हे तुमचंच आहे, तुम्ही देवाचे.
पण ज्यावेळी चर्च उभा राहील त्यावेळी चर्च.
हे देवाचं आहे, देवाला देवाला दिलं.
आमेन, आमेन, आमेन. टाळ्या वाजवू प्रियांनो, टाळ्या वाजवूया, टाळ्या वाजवूया.
देवाचं आहे, देवाला दिलं.
आमेन. अं, बोला, मी पास्टर, अं, तुमचं नाव सांगा.
मी पास्टर जयकुमार भालेकर, राहणार नरहरी रांजणगाव, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर,
ब- राहणार नरहरी, जिल्हा औरंगाबाद. येस, मी प्रभू समक्ष, प्रभूच्या मंडळी समक्ष जाहीर करतो, घोषित करतो, ही माझी आठ गुंठे जागा प्रभू येशूच्या मंदिरासाठी, त्याच्या कार्यासाठी मी समर्पित करीत आहे.
प्रभू समक्ष, प्रभूच्या मंडळी समक्ष जाहीर करतो, घोषित करतो की माझी आठ गुंठे जागा प्रभू येशूच्या मंदिरासाठी, त्याच्या कार्यासाठी मी समर्पित केली आहे.
आजपासून या जागेवर माझा प्रभूच्या नजरेमध्ये काही अधिकार नसेल.
आजपासून या जागेवर माझा प्रभूच्या नजरेमध्ये काही अधिकार नसेल.
जोपर्यंत या ठिकाणी प्रभूचं मंदिर बांधकाम होत नाही तोपर्यंत या ठिकाणी माझी वहिवाट असेल, मी वापरू शकेन.
जोपर्यंत या ठिकाणी प्रभूचं मंदिर बांधकाम होत नाही तोपर्यंत या ठिकाणी माझी वहिवाट असेल, मी वापरू शकेल.
परंतु मी जाहीर करतो, घोषित करतो, ही जागा पवित्र आहे,
परंतु मी जाहीर करतो, घोषित करतो, ही जागा पवित्र आहे,
Yes.
पवित्र आहे.
पवित्र आहे.
Amen.
कारण की पवित्र परमेश्वर आमच्यामध्ये साक्ष म्हणून हजर आहे.
कारण की पवित्र परमेश्वर आमच्यामध्ये साक्ष म्हणून हजर आहे.
मी, माझं कुटुंब, माझे नातेवाईक
मी, माझं कुटुंब, माझे नातेवाईक
किंवा या जागेशी संबंधित कोणीही या जागेवर आजपासून अतिक्रमण करणार नाही.
किंवा या जागेशी संबंधित कोणीही या जागेवर आजपासून अतिक्रमण करणार नाही.
ही जागा पूर्णपणे जिवंत देवाच्या मालकीची, त्याचं मंदिर, त्याचं कार्य जे त्याला त्याच्या इच्छेप्रमाणे होणार आहे, त्यासाठी मी दान करत आहे, समर्पित करत आहे.
ही जागा पूर्णपणे जिवंत देवाच्या मालकीची आहे. त्याचं मंदिर, त्याचं कार्य जे त्याला त्याच्या इच्छेप्रमाणे होणार आहे, त्यासाठी मी दान करत आहे, समर्पित केले आहे.
Yes.
Amen.
Amen.
Thank you Jesus.
धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. मी पास्टर Chandrakant Kamble या पाळकांच्या हातून ही जागा आज मी स्वीकारत आहे आणि जाहीर करतो आणि घोषित करतो.
Praise धन्यवाद येशू,
रे बा शाला राबा सिखा राबा. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
म्हणा प्रभू येशूच्या नावात.
Thank you Jesus. प्रभू येशूच्या नावात.
येशूच्या नावात.
आमेन,
आमेन,
Amen, amen, amen,
आमेन, आमेन.
आमेन, आमेन.
amen.
बाळासाहेब प्रार्थना करा.
Thank you Jesus.
धन्यवाद येशू. Thank you Jesus.
स्वर्गीय सामर्थ्याने परिपूर्ण असणारा आमच्या जीवन परमेश्वरा, खरोखर बाप्पा पुन्हा एक बार तुझ्या दया असं त्याबद्दल संभाग केले तो बाप्पा आमची मान लावून तुला वंदन करतो, दंडवत घालतो, तो प्रतापेश्वराची महिमा वर्णितो, कारण की आमचा तो देव तसाच आहेस.
Yes Lord, धन्यवाद येशू. Yes
हे प्रभू परमेश्वरा, आतापर्यंत तू या जिवंताच्या भूमीत तू सुरक्षितपणे सांभाळलास, आमची काळजी घेतलीस, आमच्या संगती सुट्टी राहिल्यास, तुझ्या देवाचे देवदूत ठेवलेस.
yes yes Lord.
Yes Father.
विनंती करतो बाप्पा, तू म्हणतो की मनात योजना करणं हे मनुष्याच्या हातात आहे,
Amen,
Hallelujah,
परंतु जिभेने उत्तर देणे तुझ्या हातात आहे.
amen.
हो प्रभुदेवा, आज या लेकरांच्या हृदयामध्ये तू कार्य केलंस आणि तुझ्या नावाचा गौरव करून घेतलास. आज इथं पवित्र मंदिर होत आहे बाप्पा, त्या पवित्र मंदिरातून अनेक आत्म्याचा उद्धार होऊ दे बाप्पा,
Thank you. Amen. Hallelujah.
होय बाप्पा, होय बाप्पा.
अनेक आत्मे ख्रिस्ता तुझ्या राज्यात येऊ दे,
hallelujah.
Yes.
ख्रिस्ताची ओळख होऊ दे, ख्रिस्त इथून घालवला जाऊ दे.
Yes yes
हो बाप्पा, हे कार्य आमचे पाळक साहेब करत असताना त्यांच्या ओठाला, त्यांच्या कंठाला, त्यांच्या ज्ञानाला, त्यांच्या बुद्धीला स्पर्श कर.
Jesus. Hallelujah. Yes yes
सर्व जीव शरीर आत्मा तुझ्या हातात घे.
yes
Yes.
त्यांच्या हृदयात असलेले सर्व चुकीचे विचार, चुकीची कल्पना आता या वेळेला येशू ख्रिस्ताच्या नावात काढतो.
Jesus.
येशू ख्रिस्ताचं पवित्र त्यांच्यावर रिलीज करतो.
Amen.
त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या फॅमिलीला तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो बाप्पा.
Jesus.
हे लेकरं तुझे बाप्पा, हे लेकरं तुझे बाप्पा, या लेकरांचा तो सहाय्य करता, त्यांचा चालक, त्यांचा मालक तो हो.
Yes yes Father God.
त्यांना दिवसा सूर्याची, रात्र चंद्राची बाधा होऊ नको देऊ. त्यांचा पावलाचा दिवा आणि मार्गाचा प्रकाश हो. असंख्य देवदूत त्यांच्याबरोबर ठेव आणि तुझ्या नावाचा, तुझ्याच नावाचा गौरव दे बाप्पा.
Yes
Yes, Father.
हो प्रभुदेवा, इथून अनेक आत्म्याचा उद्धार होईल, अनेक आत्मे ख्रिस्ता तुझ्या राज्यात येतील, ते त्यांची सेवा चाकरी करतील आणि तुझ्या नावाचा गौरव होईल.
Hallelujah.
प्रत्येकाने तुझ्या नावाचा गौरव करण्यासाठी तू त्यांना सहाय्य कर बाप्पा.
Yes, Father.
सर्व अडखळण येशू ख्रिस्ता तुझ्या नावात करतो बाप्पा.
Amen.
खरोखर बाप्पा तुला विनंती करतो बाप्पा, ज्याने तुला ते दान दिले बाप्पा, तुझ्या स्वर्गीय त्याची जमा कर, त्यांची टोपली परत आशीर्वादाची कर, त्यांचं धावणं पळणं तू आशीर्वादित कर, त्यांच्या मुलाबाळाला तू आशीर्वादित कर, त्यांच्या आईला तू आशीर्वादित कर, त्यांच्या प्रिय पत्नीला तू आशीर्वादित कर, त्यांच्या सर्व कुटुंबाला तू आशीर्वादित कर, त्यांच्याद्वारे अनेक आत्म्याचा उद्धार होतो बाप्पा.
Yes Lord. Thank you Lord. Amen, amen, amen. Thank you Jesus.
विनंती आणि कळकळीची प्रार्थना करतो बाप्पा. जो कोणाला देतो बाप्पा त्याचा तो ऋणी राहत नाही बाप्पा.
Amen, amen.
त्यांना एक हाताने दिलं तर बाप्पा तो हजार हाताने त्याला माघारी करतो बाप्पा.
Hallelujah. Yes Lord. Thank you Jesus.
विनंती आणि कळकळीची प्रार्थना करतो बाप्पा. आतापर्यंत तू सहाय्य केलं बाप्पा, आतापर्यंत केलेला धनाचा तनाचा मनाचा त्यांनी उपयोग तुझ्या कार्यासाठी केला बाप्पा, हे देखील त्याचा स्वीकार कर आणि तू त्यांना त्यांचा सर्व आशीर्वादित कर, आशीर्वादित कर आणि तुझ्या नावाचा गौरव कर.
Yes. Thank you Amen.
खरोखर बाप्पा, आज स्वर्गामध्ये त्यांच्या नावाचा जयघोष होत आहे. स्वर्ग देवदूत त्यांचा आनंद करत आहे बाप्पा.
Yes, amen. Amen. Hallelujah.
त्यांच्या आनंदामध्ये तुम्ही सर्वजण सहभागी व्हा.
Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus.
टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
Thank
खरोखर परमेश्वर देव त्यांच्यामध्ये उपस्थित आहे, पवित्र आत्मा त्यांच्यामध्ये उपस्थित आहे. परमेश्वराचा गौरव करा, परमेश्वराच्या नावाचा धन्यवाद करा. खरोखर बाप्पा, जो देतो त्याचा तो ऋणी राहत नाही प्रभू. हो माझ्या देवा, आज यांचा तो ऋणी राहू नको प्रभू देवा. त्या त्यांनी आपलं उदार मनाने, उदार अंतःकरणाने त्यांच्या फॅमिलीने तुला दिले बाप्पा. हो माझ्या देवा, त्यांना तू सहाय्य कर. त्यांच्या घरातील सर्व मिठापिठाला अन्न करून बरकत कर. त्यांची टोपली परत आशीर्वादाची कर. त्यांचं धावणं पळणं आशीर्वादित कर. त्यांच्या समाजाला तू शब्द बोल.